आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सुकवद फाट्याजवळील वळणावर दुचाकीचा भीषण अपघात, प्रकृती चिंताजनक. शिंदखेडा तालुक्यातील सुकवद गावाजवळ असलेल्या वळणावर रमेश खैरनार नामक वयवर्ष अंदाजे पन्नास ते पंचावन्न असलेल्या व्यक्तीचा भीषण अपघात झाला असल्याचं समजतंय. यात सविस्तर मिळालेली माहिती अशी की रमेश खैरनार हे सुकवद गावचे असून ते रात्री सात ते आठ वाजेच्या सुमारास घरी जात असताना सुकवद गावच्या जवळच असलेल्या वळणावर एका इंडिका या कंपनीच्या चारचाकी वाहनानं जोरदार धडक दिल्यानं ते गंभीर जखमी झाले. तसेच सदर कारचे टायर पंक्चर असल्याचं देखील समजतंय. त्यात या चारचाकी वाहनानं सदर दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं रमेश खैरनार यांचा हा पाय जागीच तुटला असल्याचंही समजलंय. त्यांना तात्काळ गावकऱ्यांनी शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांच्या पायाला कच्चा पाटा लावण्यात आला. तसेच रमेश खैरनार यांची प्रकृती चिंताजनक दिसून आल्यानं त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना तात्काळ रुग्णवाहिकेवर Dhule जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
रमेश खैरनार या एक माणसाचा अपघात झालेला आहे आणि त्याला काहीतरी आव म्हणजे ते ते गाडीचे आपल्याला सांगता येणार नाही किंवा काही नाही, त्यांनी उडवून दिलं त्याला आणि त्याला आपण सरकारी ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं आणि त्याचा उपचार करून आपण धुळ्यासाठी आपण त्याला रवाना केलेलं आहे. आपण समाजसेवा एक रुग्णमित्र म्हणून आपण सतत मदत करत असतो.
दहा मिनिटात येते गाडी. फोन एकशे दोनला केला, एकशे आठला कॉल द्या, नोंद करून ठेवा. एकशे दोन येते, एकशे आठ नाही आहे, अवेलेबल नाही आहे एकशे आठ.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.